नमस्कार yt फॅमिली, आपण आज एक सिक्रेटली मसाला वापरून तडकामटकीउसळ कशी बनवायची ते पाहणार आहोत. तडकामटकीउसळ बनवण्यासाठी प्रथम मोड आलेली मटकी स्वच्छ निवडून धुवून घ्यायची आहे आणि ती कुकरमध्ये घालायची. हा खास असा सिक्रेट मसाला आहे. ह्या सिक्रेट मसाल्याने खूप उत्कृष्ट अशी भाजी होती. दोन चमचे याच्यामध्ये एक कांदा उभा कापून घालायचा आहे, तसेच कढीपत्ता सुद्धा ह्याच्यामध्ये घालायचा आहे. आता काय करायचं, दोन टॅमॅटो घ्यायचे. दोन टॅमॅटोसुद्धा तुम्हाला हवं त्या आकारामध्ये कापून तुम्ही ह्या मटकीमध्ये घालू शकता. बारीक बारीक तुकडे करा किंवा मोठे मोठे तुकडे ठेवले तरी चालेल, काही हरकत नाही आहे. तर अशा पद्धतीने आपण टॅमॅटोसुद्धा दोन कापून ह्या मटकीमध्ये घातलेले आहेत. पुदिन्याची दहा बारा हिरवीगार पानं स्वच्छ निवडून धुवून घेतलेली ह्याच्यामध्ये घालायची आहे. आता यामध्ये दहा बारा पुदिन्याची हिरवीगार पानं धुवून निवडून घेतलेली घालायची आहे. तसेच हिरवीगार छान अशी कोथिंबीर यामध्ये घालायची आहे आणि दोन ग्लास पाणी या मटकीमध्ये घालायचं आहे. आता एक बटाटा घ्यायचा, त्याचे साल काढायचे, पिलअप करायचा तो बटाटा आणि छान असा चिरून या मटकीमध्ये घालायचा आहे. या आता चमच्याने हे सर्व मटकीचं जे मिश्रण आहे ना भाजीचं, ते सर्व एकजीव करायचं. चवीसाठी मीठ घालायचं, पुन्हा एकजीव करून घ्यायची ही भाजी. थोडंसं वरतून तेल घालायचं आहे, एक दीड चमचा फक्त तेल घालायचं आहे. यामध्ये मी इथे पळीनी घेत आहे, पळीमध्ये दीड चमचा घेतलेला आहे तेल आणि ते याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आता कुकरचं झाकण लावायचं आणि ह्याला दोन ते तीनच शिट्ट्या होऊन द्यायच्या फक्त या मटकीला. दो दोन ते तीन शिट्ट्यांमध्ये मटकी ही शिजून जाते. पहा कुकरमध्ये दोन ते तीन शिट्ट्या झाल्या कुकरच्या की गॅस बंद करायचा, कुकर थंड होऊन द्यायचा आणि नंतर त्याचं झाकण उघडायचं. पहा अशा पद्धतीने आपली ही सुंदर अशी ही मटकी तयार झालेली आहे. आता तडका तयार करायचा आहे. तडक्यामध्ये काय करायचं, दोन चमचे तेल घ्यायचं आहे, त्यामध्ये जिरं, हिंग, कढीपत्ता घालायचा आणि छान असा कडकडीत तडका तयार करायचा आणि हा तडका आपल्याला मटकीला द्यायचा आहे. पहा अशा पद्धतीने हा तडका द्यायचा आहे मटकीला आणि मटकी आहे ना एकदम दणदणीत उकळी येऊन द्यायची ह्या मटकीला. एक दोन ते तीनच मिनटं मटकीला दणदणीत उकळी येऊन द्यायची आणि नंतर ही छान अशी सर्व करायची आहे. अशा पद्धतीने आपली ही एक सिक्रेट मसाला वापरून तडकामटकीउसळ तयार झालेली आहे. खूप उत्कृष्ट लागते चवीला, खूप अप्रतिम लागते पहा. आणि शिवाय दहा मिनिटात ही मटकी होऊन जाते. ही तडकामटकीउसळ चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा भातासोबत तुम्ही सर्व करू शकता. एवन तुम्ही पावासोबत सुद्धा तुम्ही ही खाऊ शकता. त्यामध्ये आपण जो सिक्रेट मसाला घातलेला आहे, हा सिक्रेटली मसाला कोणत्याही उसळीसाठी, कोणत्याही तडका उसळीसाठी किंवा मिसळसाठी खूप उत्कृष्ट आणि अप्रतिम आहे. पहा त्याची रेसिपी लवकरच तुम्हाला पाहायला मिळेल. तर yt फॅमिली, कसं वाटलं तुम्हाला आजचा हा एक सिक्रेट मसाला वापरून बनवलेली तडकामटकीउसळ आवडली का तुम्हा सर्वांना? मला कमेंट करून नक्की कळवा.
Y T फॅमिली, तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी शिकायची असतील आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल तर आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगला like, share and subscribe करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी तुम्हाला शिकायला मिळतील आणि त्यांचा स्वादही घ्यायला मिळेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद. Have a good day.